मोताळा येथील दोन उपद्रवी माकडाला बुलढाणा वन विभागाच्या रेस्क्यू टीमने केले जेरबंद. शेतात वन्य प्राण्यांचा तर गाव शहरात माकडांचा धुमाकूळ वाढला आहे. नागरी वस्तीत येऊन माणसावर हल्ले करून धुमाकूळ घालणाऱ्या या माकडांना जेरबंद करण्याचे काम वन विभागाकडून नेहमी केले जात आहे. आज दिनांक एक जानेवारी रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास मोताळा शहरात बुलढाणा वन विभागाची रेस्क्यू टीमने जाऊन दोन उपद्रवी माकडाला डॉट मारून बेशुद्ध करून पकडले आहे. या माकडांना ज्ञानगंगा अभयारण्यात सुखरूप सोडण्यात आले आहे. मोताळा शहरात माकडांच्या त्रासाला नागरिक कंटाळलेले आहे. मागील काही दिवसापासून दिवसभर नागरिकांच्या छतावर ही माकडे धुमाकूळ घालत आहे. त्यामुळे अनेकांची टीनपत्रे वाकली तर काही ठिकाणी या माकडांनी नागरिकावर देखील हल्ला करण्याचा प्रयत्न केला. आज सकाळपासून या माकडांनी नागरिकांना त्रस्त करून सोडले होते. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यामुळे याची माहिती मोताळा वन विभागाला देण्यात आली. बुलढाण्याहून वन विभागाच्या रेस्क्यू पथकाला बोलविण्यात आले. माकडांच्या या टोळीतील दोन उपद्रवी माकडांचा शोध घेऊन रेस्क्यू पथकाने ट्रँक्युलाइज करून बेशुद्ध केले व दोन्ही माकडांना पकडून ज्ञानगंगा अभयारण्यात सुखरूप सोडण्यात आले आहे. मोताळा वनपाल आनंदा सपकाळ, रेस्क्यू पथकातील संदीप मडावी, अमोल चव्हाण, अक्षय बोरसे, वैभव पुंड व संतोष जाधव यांनी हे रेस्क्यू यशस्वी केले. यामुळे शहरातील नागरिकांनी थोडाफार का होईना सुटकेचा श्वास सोडला आहे.